ना आज हे बोलतं भारताच्या पोरींचा ना ऑस्ट्रेलियाच्या पोरींचा महायुद्ध. बोल कुठं? तर बोलतं DY Patil stadium नेरूलला. मग चला, कोणी वंदा कोणी निंदा ना, क्रिकेट हाच आमचा धंदा. ना घातलं कपडं ना निघलो मग मॅचीला. तिथं पोचल्यावर भाई बोलतो, बोटा काय करतं, थोबाड रंगव ना तो ऑस्ट्रेलियाचं समजून ढोरार का मारतील. मी पण बोललो, भाई रंगव मग. ना मग भाई निघाला कारला तिरंगा दोन्ही घालावं. मग आता कसा दिसतं इंडियन. आई याला काय यायची गरज आहे काय, नववा महिना चालू आहे तरी. तेवढ्यान आलं थोबार वाशीन बाबूशा ना सँडी पालकर. अरे भाई लवकर चला, मॅच आपल्यामुळे थांबले. ना मग शिरलो आतमध्ये. आतमध्ये शिरल्यावर सँडीच्या आणि याची चर्चा चालू. बाबूशा बोलतो, सँडी भाई नॉनव्हेज खाना मिलेगा ना? सँडी बोलतो, यार आहेच खरं, जाईल तिथं खादीच दिसतं. ना आतमध्ये आल्यावर सँडी भाईने बाथरूमचा शोध लावून ठेवला. ना स्टेडियमला शिरल्यावर काय, इकडे ऑस्ट्रेलियावाली घातले झोर, उपट्या उपटी करत होता. यांची झोर चालूच होती, नुसते धावांचा डोंगर उभा केला. यांची बॅटिंग बघून सँडी भाईला आली हाक. भाई बोलतो जाऊन येतो. मग पडली तर पडली एकच विकेट. कोणचं काय ना कोणचं काय, बाबूशाची नजर खायावं, कारण त्याला लागली ती जाम भूक. अशा प्रकारे ऑस्ट्रेलिया संघ 338 ऑल आउट झाला. इनिंग ब्रेक झाला, आम्ही आलो खाली. बघता तर लोकाई चुंबरी. बरं काय आहे? तो तर 100 रुपयाला एक समोसा. बाबूशा बोलतो, एवढा महंगा भाई, मग आपले का आपण फुकाट खायला. बाबूशा बोलतो, देखो भाई कितना ऊंचा आदमी. बरं ऊंचा आदमी नाही, त्यांच्या गांडीला काट्या बांधल्यान. गप साल्या, मांडीला बोललो ना. आता बोललो तर टॉन दिसल. इका केस उकलाची जागा आहे. या ना तर काय बोलायचं भाई, याई घरचीच जेवायला आणले. अरे इकाला बोंबालतं? तो बोलतो, अरे दादा मी हाव मालकरी ना, याई घातले डालीन मटण, मला वाटलं मशरूम आहे, मी खाला. पण राहू दे जे, आमची कोली कैक पोरा चाकण्याला मटणाचा बटाटा खातान. ना आलो परत स्टेडियमवर, बघता तर काय टीम इंडियाचे दोन विकेट कोसळलं. बरं आता काय खरं ना. ना इकडं सगळे लोकांची तोंडा पांबली, कारण आता टीम इंडियाचे दोन विकेट पडल्यावर सगळी नाराज झाली. बरं थांबा. कॉमेंटर पण निस्ता काटाला आता महागुरु सारखा निस्ता उभे आणि कॉमेंट्री करी. अरे भाई इकडे मॅच हरेशी आली. बाबूशा बोलतो, योगी भाई चलो आपण ही करते स्टार्ट. जशी आमच्या दोघांच्या कॉमेंट्रीची सुरुवात झाली तशी तिकडं कॅप्टन कौर आणि जेमिमा दनादन उपटी घालायला लागली. मग इकडं लोक पण पिसरली, बोलतो भाई एक नंबर कॉमेंट्री करता. सगळे पेटवले फ्लॅश, मैदानाच्या चारी बाजूला बघा ना नुसत्या फ्लॅश पेटल्या. आणि भाई बोलतो यांनाच बोलव कॉमेंट्रीला. कारण आता पाहिजे फक्त जिंकायला दोन धावा. अमनजोत कौर स्ट्राईकला, मारला वाटतं चौका. हो ना, इकडं आली सगळी पलत मैदानात, जिंकली टीम इंडिया ना पोहोचली सरळ फायनल मध्ये. जेमिमा हात जोडून सगळ्यांना सांगतं, फायनल बघायला या हो, याल ना सगळ्याही. हा, मग असा होता आजचा ब्लॉग. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.